आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्याकडे जी येत आहे ती म्हणजे जामखेड तालुक्यामध्ये आज पहाटेच्या सुमारास भीषण असा अपघात झाला आहे. बीडहून जामखेडच्या दिशेने येणारी इर्टिगा कार डिवायझरवर धडकल्याने कारमधील सीएनजीने पेट घेतल्याने कारला भीषण आग लागली. या आगीमध्ये दोन जणांचा होरपळून मृत्यू झाला. मृत व्यक्तींमध्ये जामखेड पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्याचा देखील समावेश आहे. महादेव दत्तात्रय काळे आणि जामखेड पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल धनंजय नरेश गुडवाल अशी मयताची नावे आहेत. आज पहाटे चार वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. या आगीत इर्टिगा कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.